भारत निवडणूक आयोग ही जगातील आघाडीची निवडणूक संस्था म्हणून जागतिक स्तरावर ओळखली जाते. भारताच्या ऐतिहासिक 2024 लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीत 100% विक्रमी मतदान व्हावे यासाठी मतदार जागृतीसाठी रन फॉर डेमोक्रेसीचे आयोजन मूर्तिजापुरात करण्यात आले होते. मतदार जागरूकता अभिनव कार्यक्रम ऐतिहासिक बनवण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून मतदारांना मतदान करण्यासाठी प्रोत्साहित करत सर्वच स्तरातून स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी निवडणूक विभागाने कंबर कसली असून लोकसभेत मतदानाचा टक्का वाढवण्याकरिता वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हा परिषदच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वैष्णवी बी सहा, निवडणूक निर्णय अधिकारी संदीप कुमार अपार, तहसीलदार शिल्पा बोबडे यांच्या मार्गदर्शनात गटशिक्षण अधिकारी डॉक्टर नसरुद्दीन अन्सार यांच्या नेतृत्वात शहरातील विविध शाळेचे जवळपास 700 विद्यार्थी कार्यक्रमात सहभागी झाले होते. सर्व मुख्याध्यापक व शिक्षकांनी मिळून या राष्ट्रीय कार्यात सहभागी होण्यासाठी नियोजन केले होते. यामध्ये शहरातील विविध भागातून सायकल रॅली व प्रभात फेरीच्या माध्यमातून मतदान करण्यासाठी जनजागृती करण्यात आली. याकरिता शहराच्या मुख्य भागात पथनाट्याद्वारे मतदान किती महत्त्वाचे आहे हे पटवून देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या राष्ट्रीय कार्याचा समारोप शहरातील गाडगे महाराज विद्यालयात करण्यात आला. Murtizapur high school Murtizapur, Jubilee English convent, Ghulam Nabi Azad Vidyalaya, Madina Urdu high school, Parmanand Malani high school, Bharati Jnanpith Vidyalaya, Saint Anne's Vidyalaya, Gadge Maharaj Vidyalaya, Venkatesh Balaji high school, Sarla Ram Kakani high school, Siddharth Vidyalaya मूर्तिजापूरचे 700 विद्यार्थी तसेच सिटी तायकोंडेचे 50 प्रशिक्षक दिनेश श्रीवशच्या नेतृत्वात नेहरू युवा केंद्राचे विलास वानखडे व चमू मूर्तिजापूर स्वच्छता अभियानाची टीम, प्रकाश वाट प्रकल्प तसेच तालुक्यातील दिव्यांग बांधव दिलीप सरदार यांच्या मार्गदर्शनात सहभागी झाले. बस स्टँड परिसरात पथनाट्य व मानवी साखळी तयार करण्यात आले होते व 100% मतदान करून घेण्याकरिता प्रण घेण्यात आला.
अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये मूर्तिजापूर सेगमेंटमध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी म्हणून खऱ्या अर्थानं आज स्वीप कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. मूर्तिजापूर शहरामध्ये बऱ्याच शाळांनी आणि इथल्या संघटनांनी एकत्र येऊन मतदार जागृतीमध्ये जो सहभाग नोंदवला त्यासाठी मी खऱ्या अर्थानं त्यांचं सर्वांचं अभिनंदन आणि आभार सुद्धा व्यक्त करतो. खरं तर ही सुरुवात आहे. मूर्तिजापूर मतदारसंघामध्ये 2019 मध्ये झालेलं मतदानाची आकडेवारी ही 58% होती. आता ही आकडेवारी जी आहे आपल्याला ही रेकॉर्ड ब्रेक करायची आहे. या 58%चा 100% नाही झालं तरी किमान 85%, 80% मतदान होईल यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोतच. पण मी आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना आवाहन करतो की कुठलंही काम असो, कोणताही सबब असो, कोणतीही सबब असो, आपण सर्वांनी मतदान करावं. मतदानाचा हक्क हा अनेक वर्षाच्या संघर्षानंतर आपल्यास प्राप्त झालेला आहे. त्यामुळं या हक्काची आपण अवहेलना करू नये. हा हक्क कधीही आपल्याकडून हिरावून जाऊ नये म्हणून आपण मतदानाचा हक्क जरूर बजावावा. धन्यवाद.
महिलांना माझं आवाहन आहे की यावर्षी जी लोकसभा निवडणूक मतदान होणार आहे, तर यामध्ये महिलांना विशेष महत्त्व दिले जात आहे. कारण एक कुटुंबाचा जो पाया असतो तो महिलांपासूनच सुरुवात होते आणि घरामधील सर्व कुटुंब जे राहते ते महिलांच्या मुळे महिलाही जास्त तर कॉन्टॅक्टमध्ये असते, कारण ती एक गृहिणी असते, शिक्षिका असते, तर इतर पुढील क्षेत्रामध्ये तिचं भरपूर योग्य असं योगदान असतं. त्यासाठी विशेष करून या लोकसभा निवडणूक मतदान जे आहे ते महिलांवरती भर दिला जात आहे. आणि मीही सर्व महिलांना आवाहन करते की ही जी लोकसभा निवडणूक आहे याला भरभरून प्रतिसाद द्यावा असं सर्व महिलांना.
Vidarbha bureau chief Pratik Kurekar, CEN news, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।